मनोज जरांग्याला बॉम्बेमध्ये, मुंबईमध्ये त्यांना परवानगी देण्यात येऊ नये, आझाद मैदानात परवानगी देण्यात येऊ नये. पोलिसांनी जरांग्याला थांबवण्यासाठी तक्रारी रितसर देण्यात आलेल्या आहेत. शेअर मार्केट पासून ते मंत्र्यांच्या घरात घुसतो इथपर्यंत राजधानी असलेल्या मुंबईला कुठेतरी इजा पोहोचेल, ती कुठेतरी थांबवण्याचा घाट घालणारा हा माणूस पोलिसांनी जरांग्याला थांबवण्यासाठी, एखाद्याला थांबवण्याकरिता कारणांची गरज असते, ती तक्रारी रितसर देण्यात आलेल्या आहेत.
मंडळी, एक अत्यंत महत्त्वाची बातमी येते. मुंबईकडे जाण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. मुंबईकडे 20 जानेवारी रोजी मनोज जरांगे पाटील आणि लाखोंच्या संख्येने समाज मुंबईकडे जाणार आहे. पण त्यातच एक अत्यंत महत्त्वाची बातमी आज येऊ घातलेली आहे आणि मराठा समाजासाठी अत्यंत महत्त्वाची ही बातमी असणार आहे. मुंबईकडे जाण्यासाठी विरोध दर्शवण्यात आलेला होता, परंतु आता या याचिकेवरती निकाल आलेला आहे आणि मुंबईकडे जाण्याचा मार्ग हा सुकर झालेला आहे. याचिकेमध्ये काय आहे, कशा पद्धतीने हे सगळं झालं होतं, सविस्तरपणे जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल तर सबस्क्राईब जरूर करा.
आपण प्रामुख्याने एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. मनोज जरांगे नावाची काँग्रेसी म्हणजे कार्यकर्ता म्हणून इतिहास असलेली व्यक्ती, ह्या व्यक्तींनी मागील काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात ज्या प्रकारे हिंसक असं आंदोलनाची ओळख करून दिली, महाराष्ट्रामध्ये विविध मागासवर्गीय समाजांची आंदोलनं व्हायची, परंतु अशा प्रकारची हिंसक आंदोलनं नव्हती. घरांची जाळपोळ, आस्थापनांची जाळपोळ, पोलिसांवरले हल्ले, आमच्यासारखी माणसं जी आवाज उचलतात भारतीय संविधानानुसार त्यांच्या गाड्या फोडणे, धमक्या देणे, अर्वच्य बोलणे, या सगळ्या बाबी लक्षात घेता हा एक धोका निर्माण झालेला आहे. शाळा बंद पाडणे, विद्यार्थ्यांना शाळेपासून थांबवणे, त्यांचं पोषण आहार थांबणे, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मनोज जरांग्याला बॉम्बेमध्ये, मुंबईमध्ये कोणत्याच परिस्थितीत त्यांना परवानगी देण्यात येऊ नये, आझाद मैदानात परवानगी देण्यात येऊ नये, बीकेसी मध्ये परवानगी देण्यात येऊ नये, शिवाजी पार्कवर परवानगी देण्यात येऊ नये. ह्यासाठी आज आम्ही माननीय पोलीस आयुक्त, पोलीस महासंचालक, Additional Chief Secretary Home Department यांना तक्रार दिलेली आहे आणि तक्रारीमध्ये ही सगळी पार्श्वभूमी दिलेली आहे. ते देण्यामागचा एक उद्देश आहे. माननीय उच्च न्यायालय कर्नाटक यांनी ज्यावेळेस तुम्ही एखादी कारवाई करता त्यावेळेस कारण मीमांसा असली पाहिजे, ती कारण मीमांसा महत्वाची आहे. कारण क्रिमिनल प्रोसिजर कोड खाली एखाद्याला पावबंद करणे, एखाद्याला थांबवण्याकरिता कारणांची गरज असते, ती कारणं काय असावीत पोलिसांनी जरांग्याला थांबवण्यासाठी, ती सगळी कारणं अंतर्भूत करून तक्रारी रितसर देण्यात आलेल्या आहेत. मला माहिती नाही कोणी काय दाखल केलंय, परंतु मी कायदे म्हणजे संविधानामध्ये डॉक्टरेट असलेला माणूस आहे, त्यामुळे स्टेप्स असतात. त्या स्टेप्स जर फॉलो नाही केल्या आणि उगीच काहीतरी फाईल केलं तर एखाद्या वेळ डमी डमी गोष्टी केल्यासारखं सुद्धा होऊ शकते. आमची कंकरंट मागणी आहे की मराठा भाऊ आमचे मागासच नाहीत, त्यामुळे असंविधानिक कारणासाठी हिंसक पद्धतीने कायदेशीर दृष्ट्या या जरांगेला थांबवणं आवश्यक आहे आणि म्हणून ही कायदेशीर उपाययोजना जरांगेची करण्यासाठी ही जी आवश्यकता असते कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्याकरिता, म्हणून ही नोटीस दिलेली आहे. ही म्हणजे बेस आहे की ज्याच्यामुळे पोलिसांना विचार करायला वेळ मिळेल, पोलीस यंत्रणेला समजेल की जरांगेला का परवानगी मुंबईत देता येणार नाही. जरांगे हे म्हणजे शेअर मार्केट पासून ते मंत्र्यांच्या घरात घुसतो इथपर्यंत, मंत्र्यांच्या घरात घुसतो इथपर्यंत पासून ते मुंबईचं जनजीवन, मुंबईचा पीस म्हणजे कुठेतरी खोळंबेल, कुठेतरी आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईला कुठेतरी इजा पोहोचेल. सामान्य कष्टकरी ज्याचं पोट कष्ट दिवसभर करून घाम गाळून ज्याच्या पोटाची भाकरी संध्याकाळी मिळते ती कुठेतरी थांबवण्याचा घाट घालणारा हा माणूस, याला कुठेतरी थांबवलं पाहिजे या जरांगेला, म्हणून ही कायदेशीर उपाययोजना केलेली.
मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधातील याचिकेवर तातडीने सुनावणी घेण्यास उच्च न्यायालयाने नकार दिलेला आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईकडे जाण्याच्या विरोधातली एक याचिका ही दाखल करण्यात आलेली होती. या आंदोलनाला परवानगी देऊ नये अशी मागणी करणारी याचिका, जनहित याचिका उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेली होती. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतल्या आंदोलनामुळे मुंबईमध्ये काही अघटित गोष्टी घडतील म्हणून त्यांना आंदोलनासाठी परवानगी देऊ नये अशी मागणी करणारी जनहित याचिका ही न्यायालयात दाखल करण्यात आलेली होती आणि या याचिकेवर तातडीने सुनवाई घ्यायला न्यायालयाने नकार दिलेला आहे. माहिती अधिकार आणि कार्यकर्ते हेमंत पाटील यांच्याकडून उच्च न्यायालयामध्ये ही जनहित याचिका दाखल करण्यात आलेली होती आणि या याचिकेवरती अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आता समोर आलेला आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांना मराठा आरक्षणासाठी मुंबईत आंदोलन करण्याची परवानगी देऊ नये, यासाठी मुंबईत कुठेही आंदोलन घेण्याची परवानगी देऊ नये अशा मागण्या हेमंत पाटील यांनी उच्च न्यायालयात जनहित याचिकेतून केल्या होत्या. मात्र या याचिकेवर तातडीने सुनवाई घ्यायला मुंबई उच्च न्यायालयाने नकार दिलेला आहे.
तर काय म्हणालेले आहेत न्यायमूर्ती जाणून घेऊयात. ते म्हणालेले आहेत की मुंबईत कायदा आणि सुव्यवस्था राखणं ही प्रशासनाची जबाबदारी आहे, न्यायालय यामध्ये हस्तक्षेप करणार नाही असं मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणालेले आहेत. याशिवाय त्यांनी या जनहित याचिकेवर तातडीने सुनवाई घेण्यास नकार देखील दिलेला आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांचं मुंबई येथे आंदोलन होणार आहे. मनोज जरांगे पाटील हे उपोषण करणार आहेत आणि त्यांना भेटण्यासाठी लाखोंच्या संख्येने मराठा समाज हा मुंबईच्या दिशेने जाणार आहे. तर हे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मुंबईत आंदोलन करणार आहेत मनोज जरांगे पाटील आणि आझाद मैदानासह BKC, Shivaji park या ठिकाणी देखील आंदोलनासाठी परवानगी द्यावी अशी मागणी मुंबई पोलिसांकडे केल्याची माहिती समोर आलेली होती. आणि यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी 20 जानेवारी रोजी अंतरवाली सराटी येथून प्रस्थान ते करणार आहेत. तर 22 जानेवारी ते 24 जानेवारीच्या दरम्यान ते मुंबईत दाखल होणार आहेत. मनोज जरांगे पाटील म्हणाले की पायी मुंबईला जाताना वाटेत लोक सोबत असणार आहेत, मुंबईकडे कूच आम्ही करणार आहोत, मुंबईला येताना कुणीही हिंसा करायची नाहीये, मराठ्यांना कोणताही डाग लागू द्यायचा नाहीये, कुणीही जाळपोळ तोडफोड करायची नाहीये, शांततेत जायचंय, शांततेत यायचंय, जो हिंसा करेल तो आपला नाही, हिंसा करणाऱ्याला पकडून द्या, पोलिसांच्या हवाली करा, मराठा आरक्षण घेतल्याशिवाय आता माघ यायचं नाही असं ठामपणे सांगितलेलं होतं. आणि याचिकाकर्ते हेमंत पाटील म्हणालेले आहेत की हेमंत पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला परवानगी देऊ नये अशी मागणी ही उच्च न्यायालयामध्ये केलेली होती. लाखो कार्यकर्त्यांना घेऊन मुंबईत कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याची धमकी दिली जात असल्याचा आरोप या याचिकेमध्ये हेमंत पाटील यांनी केलेला होता. मुंबई उच्च न्यायालयात हेमंत पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे झालेल्या हिंसेचा देखील उल्लेख यामध्ये केलेला होता. आणि या सगळ्या गोष्टींच्या बद्दल गुणरत्न सदावर्ते यांनी एक बाईट देखील प्रसिद्ध केलेला होता, तो आपण सुरुवातीलाच ऐकलेला आहे. तर मंडळी, ही अत्यंत महत्त्वाची बातमी सध्या समोर येते आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आता हिरवा कंदील मिळाला आहे असं म्हणायला हरकत नाहीये. परवानग्यांचं कामकाज कुठपर्यंत आलेलं आहे, मैदानासाठी लागणाऱ्या परवानग्या कशा मिळत आहेत या गोष्टींवरती देखील आपण लवकरच एक व्हिडिओ बनवणार आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.